एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देणं म्हणजे काय, असं केल्यानं नेमका काय फायदा होतो आणि कोणत्याही भाषेला कोणत्या निकषांनुसार अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो? तुमच्या मनामध्ये पडलेल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा केंद्र सरकारकडून दिला जातो. तीन ऑक्टोबर रोजी केंद्र सरकारकडून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्रदान करण्यात आल्यानं तेरा कोटी जनतेची मागणी तब्बल सहा दशकांनंतर मान्य झाली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या गुरुवारी झालेल्या बैठकीत मराठीसह भारतातील पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आता मराठीसह पाली, आसामी, प्राकृत आणि बंगाली भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय. तर देशामध्ये अभिजात भाषेचा दर्जा असलेल्या भाषांची संख्या आता अकरा झाली आहे. विशेष म्हणजे मराठी भाषेला मोठा इतिहास लाभलेला असून तब्बल दोन हजार वर्षांच्या इतिहासाचे पुरावे मराठीमध्ये सापडतात. माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्राच्या स्थापनेपासून प्रयत्न केले जात होते आणि अखेर एवढ्या मोठ्या प्रतीक्षेनंतर त्याला यश आलंय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी दोन हजार तेरामध्ये रंगनाथ पठारे समिती स्थापन करण्यात आली होती आणि आता केंद्रीय कॅबिनेटमध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं तब्बल तेरा कोटी जनतेला आनंद झालाय. मात्र याआधी कोणत्या भाषांना अभिजात दर्जा मिळाला आहे हे आपण पाहूयात. याआधी भारतामध्ये सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय देण्यात आला होता. यामध्ये तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला होता आणि आता मराठी ही अभिजात दर्जा मिळवणारी सातवी भाषा ठरली आहे. दोन हजार चार मध्ये देशात तामिळ ही अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी पहिली भाषा ठरली. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये संस्कृत, दोन हजार आठ मध्ये कन्नड, दोन हजार तेरा मध्ये तेलुगू आणि मल्याळम, तर दोन हजार चौदा मध्ये उडिया या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला होता. मात्र गेल्या दहा वर्षात कोणत्याही भाषेला हा दर्जा दिला गेला नव्हता. आता आपण पाहू की अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी निकष काय काय असतात. केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा प्रदान केला जातो. यासाठी संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास हा पंधराशे ते दोन हजार वर्ष प्राचीन असायला हवा. या भाषेचे साहित्य प्राचीन आणि मौल्यवान असायला हवं. तसेच ही भाषा कोणत्याही भाषेतून निर्माण झालेली नसावी किंवा उसनी घेतलेली नसावी. प्राचीन भाषेचं स्वरूप हे आत्ताच्या भाषेपासून वेगळं असायला हवं. त्याचबरोबर ती भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावी. विशेष म्हणजे मराठी भाषेतील ग्रंथधनाचे पुरावे बाराव्या तेराव्या शतकापासून आढळतात. यासाठी लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी आणि विवेक सिंधू यांसारख्या ग्रंथांचा आधार दाखविला जातो. आता आपण वळूया मुख्य प्रश्नाकडं, तो म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं काय काय फायदे होतात.
सर्वप्रथम हा दर्जा ज्या भाषांना दिला जातो त्या भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडनं संबंधित राज्याला भरीव अनुदान मिळतं. भाषेचा विकास, ग्रंथसाहित्य आणि संशोधनासाठी याचा फायदा होतो. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर भाषा गौरविली जाते. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं या भाषेतील स्कॉलर्ससाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. अभिजात भाषेसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर स्टडीजची देखील स्थापना करण्यात येते. देशातील सर्व चारशे पन्नास विद्यापीठात अभिजात भाषेसाठी अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं. अभिजात दर्जा मिळालेल्या भाषांना पायाभूत संस्थांसाठी अर्थसहाय्य देखील दिलं जातं. या भाषेच्या संशोधन प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक मदत पुरवली जाते. तसेच या भाषेतील बोलींचा अभ्यास, संशोधन व साहित्य संग्रहांसाठी प्रोत्साहन मिळतं. या भाषेतील प्राचीन ग्रंथांच्या अनुवादासाठी प्रयत्न होतात. तसेच महाराष्ट्रातील सर्व बारा हजार ग्रंथालयांना सशक्त केलं जातं. त्याचबरोबर मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, ग्रंथालय, व्यक्ती आणि विद्यार्थी अशा सर्वांनाच भरीव मदत केली जाते. अशा प्रकारे अभिजात दर्जा म्हणजे काय, हा दर्जा मिळवण्यासाठी नेमके कोणते निकष असतात, तसेच हा दर्जा मिळाल्यानं काय काय फायदे होतात, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तरी ही माहिती आपणा सर्वांना कशी वाटली हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी महाराष्ट्र जीवनच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला सबस्क्राईब आणि नक्की फॉलो करा. धन्यवाद.